महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या SBN Marathi वृत्तवाहिनीवर.
शिवसेना शिंदे गटाच्या प्रचार शुभारंभ मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते संपन्न. मी गणपतीचा भक्त आहे, गणराया आमच्या पॅनलला नक्की आशीर्वाद देतील, शंभूराज देसाई. SANGLI महापालिका निवडणुकीमध्ये आज शिवसेना शिंदे गटाकडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. SANGLI च्या आराध्य दैवत गणपती मंदिरात प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते आणि उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी गणपतीचा भक्त आहे, त्यामुळे आज SANGLI महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराचा शुभारंभ SANGLI चे आराध्य दैवत गणपती रायाच्या नतमस्तकी होऊन प्रचाराचा शुभारंभ केला आहे. त्यामुळे आमच्या पॅनलच्या पाठीमागे गणपती राया उभे राहील, असे मत शंभूराज देसाई यांनी व्यक्त केले आहे. शिवसेना शिंदे गट SANGLI महापालिकेत 65 जागांवर स्वतंत्र निवडणूक लढवत आहे. आमच्या उमेदवारांनी सांगलीकर जनतेला जे आश्वासन देतील त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही नक्की करू. तसेच आम्ही टीका, आमच्यावर कोणी टीका केली तर आम्ही टीका करणार नाही, आम्ही विकासातून आमचे काम दाखवू, असंही शंभूराजे देसाई यांनी म्हटलेलं आहे.
आज SANGLI कुपवाड मिरज महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या शिवसेना पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ SANGLI चं ग्रामदैवत गणरायाचं दर्शन घेऊन, गणरायाचा आशीर्वाद घेऊन सर्व शिवसैनिक, सर्व शिवसेनेचे उमेदवार, सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून प्रचाराचा आज आम्ही या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना ही धनुष्यबाणाच्या चिन्हावरती या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाते आहे. चिन्ह वाटप काल झालेलं आहे. आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. यापूर्वी ज्यावेळी मी SANGLIमध्ये आलो होतो त्यावेळी आमचा प्रयत्न होता महायुती करण्याचा, पण काही कारणामुळं ती महायुती होऊ शकली नाही आणि कमी वेळ आम्हाला स्वतंत्र उमेदवार उभा करण्यासाठी मिळाला. पण तरीसुद्धा जो वेळ मिळाला, कारण जेव्हा आमच्या लक्षात आलं की आता महायुती होत नाही, आपल्याला स्वतंत्र लढायचं आहे, त्याही कमी वेळेत आम्ही सर्व शिवसेनेच्या जुन्या नव्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना एकत्र करून आम्ही हे पॅनेल उभं केलेलं आहे. पूर्ण ताकदीनं शिवसेना या पॅनेलच्या पाठीमागे उभी आहे आणि या जिल्ह्यातली सुद्धा शिवसेनेचे सर्व शिवसैनिक एक एक मत या पॅनेलला मिळवण्यासाठी आम्ही निश्चितपणे चांगलं नियोजन करू आणि भरघोस यश आमच्या पॅनेलला या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेतले सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनी देतील असा आम्हाला विश्वास आहे.
गणपती रायाला काय साकडं घातलं?
आज गणपतीरायाला ज्या कामासाठी आम्ही आलो त्या कामामध्ये यश देण्याचं साकडं गणरायाला घातलेलं आहे. मी मुळातच गणपतीचा भक्त आहे. मी नेहमी मुंबईमध्ये असलो की मंगळवारी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतो. माझ्या गावी असलो तरी माझ्या गावीच मी मग गणपतीचं मंदिर बांधलेलं आहे. मी गणरायाचा भक्त आहे आणि गणरायाच्या आशीर्वादानं, गणरायाचा आशीर्वाद घेऊन श्रीफळ गणरायाला वाढवून आम्ही जेव्हा शुभारंभ करतोय तेव्हा नक्कीच मला आत्मविश्वास आहे की गणराया आमच्या पॅनेलच्या पाठीमागं आपला आशीर्वाद उभा करेल आणि SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेतले मतदार बंधू भगिनी सुद्धा मतदान रूपाचा आशीर्वाद आमच्या पॅनेलला देतील असा मला विश्वास आहे.
तुमच्यासह सगळे पक्ष या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.